अकारी अर्धमात्रा कवण रीती दिसे, उकारी ही रसे कवने परी, मकारी संयुक्त झाली कैशा परी, अर्धमात्रेवरी अर्धमात्रा, अर्धमात्रेचा अर्थ अवचवी दिसे, गुरगम्य सोय जाणती पै, ज्ञानदेवे अर्थ शोधुनी घेतला, महाशून्यी संचला निवृत्तिराज. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. एक तरी ओवी अनुभवावी या ज्ञानयज्ञात आपण श्रीमद भगवद्गीता अध्याय 7 ज्ञानविज्ञान योग त्यातला श्लोक क्रमांक 18 आणि माऊलींनी ज्ञानेश्वरी अध्याय 7व्यामध्ये या श्लोकावर केलेलं 126 क्रमांकाच्या ओवीचं भाष्य याचं आज आपण चिंतन करणार आहोत. उदाराः सर्व एवैति ज्ञानी तत्त्वैव मे मतम आस्थितः स हि युक्तात्मा मामेवानुत्तमां गतिम. भगवंतानं कोणते चार प्रकारचे लोक मला भजत नाही हे आधीच्या श्लोकामध्ये सांगितलं की मूढ नमाम दुष्कृतिनो मूढा प्रपद्यन्ते नराधमा मायया अपहृत अज्ञाना आसुरम भावमाश्रितः. मूर्ख लोक भगवंताला भजत नाहीत. मूढ मायेमध्ये, मायेच्या छायेमध्ये झाकले गेलेले, अर्थात मायेनं झपाटलेले, त्यांनाही परमार्थाची वाट दिसत नाही महाराज. आणि आसुर वृत्तीचे दुर्गुणांनी युक्त असलेले लोक, असे हे चार प्रकारचे नमाम दुष्कृतिनो मूढः प्रपद्यन्ते नराधमः. दुष्ट विचाराचे लोक, मूर्ख लोक, मायेनं झाकलेले लोक आणि आसुर वृत्तीचे लोक भगवंत म्हणतात माझ्याकडे येतच नाही. माझ्याकडे येतात ते चार प्रकारचे भक्त. त्या चार प्रकारच्या लोकांना चार भक्तांचे चार प्रकार भगवंतांनी केलेले आहे. आर्त, जिज्ञासू, अर्थार्थी आणि ज्ञानी. त्यातला ज्ञानी वर्ग हा जो आहे हा अतिशय निस्पृहपणे, निस्वार्थपणे भगवंताकडे आलेला असतो.
कारण भगवंताच्या स्वरूपाची त्याला परिपूर्ण कल्पना आलेली असते, स्वस्वरूपाचंही ज्ञान झालेलं असतं आणि त्यातून लक्षात येतं की आपण फक्त या पृथ्वीतळावर भगवंताने नियुक्त केलेलं त्याचा एक अंश मात्र आहोत आणि त्याचा अंश असल्यामुळं त्याच्या नियुक्तीचा उद्देश जो आहे की या सृष्टीच्या कर्मामध्ये, सृष्टीच्या जडणघडणमध्ये, सृष्टीच्या या रहाट चक्रामध्ये प्रत्येक जीव आपलं योगदान देत असतो. अर्थात कर्मफळाप्रमाणे त्याच्या हातून कर्म होत असतात. ते कर्म निषिद्ध जरी वाटत असले तरी सृष्टीच्या जडणघडणमध्येही ते आवश्यक असतात, म्हणून भगवंत त्याच्याकरवी ते कर्म करून घेत असतात. म्हणून आपण स्वतःला कमी कधीच लेखू नये. नाहीतर एक तर कोट्यावधी अब्जावधी माणसं असताना सुद्धा आपल्याला भगवंताने जन्माला घालावं म्हणजे आपल्या हातून काहीतरी विशेष कर्म त्याला करून घ्यायचं आहे जे की इतर करू शकत नाही. याकरता प्रत्येक माणूस हा त्याच्या ठिकाणी श्रेष्ठ आहे, त्याच्या ठिकाणी त्याची नियुक्ती योग्य आहे आणि त्याच्या योग्यतेनुसार भगवंताने त्याला वर्ण प्रदान केलेलं असतं. मग तो ब्राह्मण असो, क्षत्रिय असो, वैश्य किंवा शूद्र, स्त्री असो, पुरुष असतो, त्याच्याप्रमाणे त्याला लिंग प्रदान केलेलं असतं आणि त्याच्याप्रमाणे त्याच्या कर्मफळाप्रमाणे, त्याच्या संचिताप्रमाणे, त्याच्या प्रारब्धाप्रमाणे त्याला परिस्थितीही प्राप्त करून दिलेली असते. मग तो श्रीमंत घरात जन्मेल, गरीब घरात किंवा अतिशय दरिद्री घरामध्ये जन्मल, जे काही स्थान प्राप्त होतं ते आमच्या कर्मफळानुसार होत असतं. आणि कर्मफळ हे भूतकाळातलं किंवा मागच्या जन्मातलं आपल्या हातून झालेलं कर्म, त्या कर्माचं ते फळ निर्माण झालेलं असतं आणि त्याप्रमाणे तो जीव या ठिकाणी येऊन ते कार्य करत असतो. हा जीव किंवा हा मनुष्य ही उपाधी ज्या कारणाकरता आली आहे तेच कार्य ते करत राहतं आणि ते कार्य करण्यामागं भगवंताचा विशेष उद्देश असतो. मागं आपण चिंतन केलं की गटार, दुर्गंधयुक्त पदार्थ हे आम्हाला निषिद्ध असतील, परंतु डुकरासारख्या, किड्यांसारख्या, कृमिकीटकांसारख्या जीवांना तोच स्वर्ग आहे महाराज. अहो, दुर्जन आहे म्हणून सज्जनाचं महत्त्व आहे किंवा सज्जन आम्हाला अधोरेखित करता येतो. दुष्ट प्रवृत्तीचे लोकच राहिले नसते तर सज्जनाला सुद्धा आज जितकं महत्त्व आहे तितकं महत्त्व कदाचित राहिलं नसतं महाराज. म्हणून कुठलीही निर्मिती भगवंताची ही निषिद्ध नाही आहे. भगवंताप्रती येत असतील तर तोही त्यांचा संचिताचाच भाग आहे, कारण परमार्थ हा सुद्धा संचिताप्रमाणेच होत असतो महाराज.
मी करतो म्हणलं तरी होत नाही, कारण अधोगतीला जावं असं कुठल्याही माणसाला वाटत नाही. मुळात मनुष्य देखे मनुष्य जात सकळ हे स्वभावता भजनशील माऊली म्हणतात की मनुष्य हा मुळात योगीच आहे. मनुष्य योनी ही योग्याचीच योनी आहे की मोक्षाप्रती गेलेला असताना काही अंशी आयुष्य कमी पडलं म्हणा किंवा त्याचे फल अजून फलित होत नसेल, त्याचं पुण्य, त्याच्या पुण्याचा संचय फळ प्राप्त व्हावं मुक्तीचं इतकं कदाचित होत नसेल, म्हणून पुन्हा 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 या नरदेहाची निर्मिती भगवंत करून देत असतो. तसं प्रमोशन तो त्याला देतो. योग भ्रष्ट जरी असला तरी योगयुक्त होण्याकरता पुढचे जन्म आपण मागे पाहिलं चिंतन की सूचनाम श्रीमताम गेहे योग भ्रष्टो अभिजायते अथवा योगिनाम एव कुले भवती धीमताम. कारण साधना कधीच वाया जात नाही. अर्जुनानं प्रश्न विचारलेला आहे की अयती ही श्रद्धा, 6व्या अध्यायामध्ये अयती ही श्रद्धयोपेतो योगाचलित मानसा अप्राप्य योग संसिद्धिम कामगतीम कृष्ण गच्छती. देवा, साधना करत असताना आयुष्य कमी पडलं तर अशा माणसाची पुढची गती काय होते? तो नरकापती जातो का स्वर्गात जातो का पुन्हा मृत्यूलोकी राहतो? अर्जुनाचा प्रश्न आणि त्यावर भगवंतांनी केलेलं भाष्य हे चिंतनीय आहे. भगवंत सांगतात की पार्थ नैवेह नामुत्र विनाशस्तस्य विद्यते. अरे अर्जुना, योगी आहे, माझ्या मार्गाने आला आणि वाया गेला, दाखवा दाखवा ऐसा कोणी, असा कोणीच नाही. साधनेच्या प्रती जो आला, परमार्थाच्या वाटीनं जो चालत आला, त्याची अधोगती होणं शक्यच नाही. त्याला नेहमी प्रगत स्थान भगवंत म्हणतात मी प्राप्त करून देत असतो. याही श्लोकामध्ये भगवंत तेच सांगतायत की उदाराः सर्व एवैति ज्ञानी त्वात्वैव मे मतम आस्थितः स हि युक्तात्मा मामेवानुत्तमां गतीम. की हे चार माझे भक्त म्हणवत असले, त्यातले तीन स्वतः करता येत असले, स्वार्थाकरता येत असले, स्वार्थ साधून घेण्याकरता येत असले, आर्त आपली पीडा नष्ट करण्याकरता, जिज्ञासू माझं तत्व जाणून घेण्याकरता आणि अर्थार्थी आपल्याला भौतिक सुख मिळावं याकरता अर्थार्जन म्हणून काहीतरी मागणं म्हणून स्वतः करता आलेले हे तीन प्रकारचे भक्त. यापेक्षा चौथा भक्त जो आहे ज्ञानी त्वात्वैव मे मतम. ज्ञानी भगवंत म्हणतात मला विशेष आवडतो, कारण कर्मण्येवाधिकारस्ते या तत्वाप्रमाणे तो माझ्याकडे आलेला असतो. जे काही कर्म करतो माझ्याकरिता करतो, माझा संकेत म्हणून करतो आणि अर्थातच करीत असलेलं कर्म आणि त्या कर्मापासून निर्माण होणारं फळ हे दोन्ही तो माझ्या ठिकाणी समर्पित करतो आणि नामा निराळा राहतो. कर्त्याच्या भूमिकेत तो कधीही येत नाही, कारण त्याला माहिती आहे, चाले हे शरीर कोणाची हे सत्ते, कोण बोलविते हरिविन, देखवी ऐकवी एक नारायण. मग आपल्या हातात काय आहे तर तयाचे भजन चुकू नको, हेच त्याला माहीत असतं. आणि म्हणून तो सदैव भगवंत म्हणतात माझ्याच नामस्मरणामध्ये, माझ्याच सहवासात तो रममान होत असतो. मच्चित्ता मतगत प्राणा बोधयंतः परस्परम कथयन्तश्च माम नित्यम तुष्यंती च रमंती च. सतत रममान असतो, समाधानी वृत्तीनं तो जगत असतो. नवे नवे मुक्तावस्थेप्रती त्याची वाटचाल चालू असते. यावर भाष्य करताना माऊली ज्ञानेश्वरी अध्याय 7 ज्ञान विज्ञान योग 126 क्रमांकाच्या ओळीत म्हणतात, एरवी ज्ञानिया जो म्हणिजे तो चैतन्याची केवळ माझे, हे न म्हणावे तरी काय कीजे, न बोलणे बोलो. अर्थात माऊली म्हणतायत आणि भगवंत वर्णन, माऊली वर्णन करताय, भगवंत अर्जुनाला सांगतात की एरवी ज्ञानिया जो म्हणिजे, अरे ज्ञानी ज्याला म्हणतात अर्जुना, तो केवळ माझा आत्माच होय. भगवंत कुठे राहतो तर हृदयस्थ असतो, पांडवांच्या घरी म्हणजे भक्तांच्याच घरी असतो. असे भक्तांची घरी न सांगता काम करी, काही सांगावं लागत नाही त्याला. कुठल्याही प्रकारचं मनामध्ये भेदभाव न ठेवता भक्त असला की भगवंताने एकदा जर का त्याचा अंगीकार केला की त्याच्या हृदयस्थ तर तो राहतोच राहतो, परंतु संपूर्ण जगामध्ये त्याला वंदनीय करून सोडतात भगवंत. फक्त अंगीकार भगवंताने करायला पाहिजे. म्हणून भगवंत सांगतायत की एरवी ज्ञानिया जो म्हणिजे तो चैतन्याची केवळ माझे. अरे ज्ञानी झाला ना भक्त की तो माझा आत्माच होऊन जातो. अर्जुना तुला काय सांगू आता याच्याविषयी, काय सांगून कुठल्या शब्दामध्ये वर्णन करू, प्रश्न पडतो भगवंतांना सुद्धा. हे न बोलण्याची गोष्ट तुला प्रसंगाने सांगितली. खरं म्हणजे भगवंत भक्त मला किती आवडतात अर्जुना हे सांगण्याची माझी इच्छा नाही, परंतु ते बोलवलं गेलं तरी माझ्याकडून बोललं गेलं. इतकं भगवंताला ध्यास त्या भक्ताचा राहत असतो महाराज. देवान भावयता न ते देव परस्परम भावयंता श्रेय परम वापसत. भगवंताला भक्त आवडतात आणि भक्तालाही भगवंत आवडतात. दोघांचा एकमेकाविषयी परस्पराविषयी अनन्य भाव होऊन जातो. एकाला दुसऱ्याशिवाय, भक्ताला भगवंताशिवाय आणि भगवंताला भक्ताशिवाय दुसरं जग काहीही दिसत नाही. तो हा विठ्ठल बरवा हे समीकरणच जीव आणि शिव यांच्यामध्ये निर्माण होऊन जातं. अद्वैत संपत.
इतकं महत्त्व भगवंत ज्ञानी भक्ताविषयी सांगतायत. एरवी ज्ञानिया जो म्हणिजे, तो चैतन्यची केवळ माझे, हे न म्हणावे तरी काय कीजे, न बोलणे बोलो. आज याच ठिकाणी थांबूया. रामकृष्ण हरी. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. आदिशक्ती मुक्ताबाई की जय.